संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पक्षीप्रेमी आपण नेहमी बघत असतो की त्यांचा निवारा कसा व्हायचा, पण या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित जे आहे ते एक वृक्षारोपण करणारे व्यक्ती आहे की जेणेकरून या गार्डनमध्ये ऑक्सिजन लोकांना चांगलं फिरण्यासाठी इथं भेटावं आणि या सगळं यासोबत आपल्या त्यांची मंडळी, त्यांचे मित्रपरिवार आपल्यासोबत आहे. आपण त्याच्यासोबत चर्चा करूया. दादा, आपण किती वर्षापासून आता हे कार्यक्रम राबवतात?
आपल्या इथं स्वामी विवेकानंद नगरमध्ये जे गार्डन आहे आपलं, इथं एक वर्षापासून आपण करतो आहे. परंतु इतर ठिकाणी आपले बरेच वृक्ष आहे. 2017पासून आपण 5000 वृक्ष लावलेले आहे. इथं सध्या गार्डनमध्ये 500 वृक्ष आहे. याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे जवळपास 70 प्रकारचे वृक्ष आपण इथं लावलेले आहे. परत तसंच आपण पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी, धान्य खाण्यासाठी स्टँड बनवलेले आहे. इथं आपण तुळशीची रोपं भरपूर लावलेले आहे, गवती चहा आहे आणि असं ऑक्सिजन देणारे सर्व वृक्ष आपण इथं हे केलेले आहे.
किती वर्ष झाले आपल्याला?
आपल्याला इथं वृक्ष लावून एक वर्ष झालं. तसं आपण 2017पासून वृक्षप्रेमी म्हणून काम करतो आणि आतापर्यंत आपले 5000 वृक्ष संभाजीनगरमध्ये बऱ्याच ठिकाणी आपण लागलेले. आणि आमचं जे मंडळ आहे माहेश्वरी मंडळ, त्यांच्या थ्रू 25,000 वृक्ष संभाजीनगरमध्ये सगळ्या ठिकाणी लागलेले.
आपल्यासोबत तसे आपले माजी सभापती अरुण मामा रोडगे आपल्यासोबत आहे. दादा, काय म्हणणार आता, काकांनी एवढा चांगला कार्यक्रम राबवलेला आहे?
अतिशय सुंदर कार्यक्रम करणारे आमचे मित्र जगदीशजी कलंत्री यांनी या गार्डनमध्ये गेल्या वर्षापासून अतिशय उपक्रम केला. छोटा का होईना परंतु साऱ्याला भावेल, साऱ्याला साजेल, साऱ्याला त्या ठिकाणी अभिमान वाटन असा हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. असं हे कृत्य त्यांनी केलेलं आहे. आज जर त्यांनी लावलेल्या गार्डनमध्ये बघितलं तर त्या ठिकाणी ऑक्सिजन देणारे औषधी वनस्पती, ज्या दुर्मिळ वनस्पती आहे, तुळशी, रान तुळशी जे आपल्या तोंडासाठी याच्यासाठी लागते, पिंपळाचे छोटे पानं, अशा चांगल्या चांगल्या त्या ठिकाणी त्यांनी गवती चहा जो आज जो प्रकार संपलेला तो सुद्धा या शहरातल्या लोकांना भेटावा यासाठी त्यांनी गवती चहासुद्धा या ठिकाणी लावलेला आहे. असं सुंदर काम करणारे त्यांच्या मिसेसच्या नावावर ज्योतिस्मृती वन, एखादा प्रिय व्यक्ती गेल्यानंतर आपण अनेक कोण काय करतं कोण, पण त्यांची स्मृती आयुष्यभर जागृत राहावी या हेतूने आज जगदीश कलंत्रीसारख्या एका वृक्षप्रेमी माणसाने आपल्या सर्वांसमोर हा आदर्श ठेवलेला आहे. मला असं वाटतं त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना कोटी कोटी शुभेच्छा. पुढेसुद्धा त्यांनी असं खूप चांगलं काम करावं याच या गार्डन प्रेमीतर्फे मी त्यांना देवांना विनंती करतो. धन्यवाद.
तसेच आपले शिवसेनेचे माजी म्हाडा सभापती अनिल मामा आपल्यासोबत आहे. दादा, काय म्हणणार आपण, दादांचा आता कार्यक्रम तर एकदम फार छान चालला आहे.
सर्वप्रथम मी आमचे मित्र जगदीश कलंत्री यांना वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी एक त्यांच्या पत्नीच्या नावानं एक स्वामी विवेकानंद गार्डनमध्ये एक छोटासा एक पार्ट घेऊन त्यांनी या ठिकाणी विविध प्रकारचे म्हणजे ज्यांना सकाळी जे लोक फिरायला येतात त्यांना त्यांच्यापासून ऑक्सिजन कशापासून मिळेल हे झाडाचं सिलेक्शन करून त्यांनी ते झाडाचं वृक्षारोपण केलेलं आहे, जेणेकरून इन फ्युचरमध्ये एक तर त्यांच्या मिसेसचं नावसुद्धा अजरामर राहील व एक हे गार्डनचे पण सुद्धा त्यांनी एक प्रकारची शानच वाढवलेली आहे. असेच महत्त्वाचं बाकी त्या आता सांगितलं आहे आमच्या मित्रांनी की पक्ष्यांना जे उन्हाळ्यामध्ये पाणी पिण्याचा जो त्रास होतो त्याच्यासाठी त्यांनी त्या समजा जे काय टाकाऊपासून उपयोगी त्यांनी ते विषय केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपल्या बॉटल्स आहेत पाणी पिण्याच्या, का डब्बे आहेत, ते डब्बे कट करून पक्षाला त्याच्यामध्ये अन्नधान्य टाकायचं आणि त्या ठिकाणी पाण्याचं हे ठेवायची वाटी, त्याच्यामध्ये पाणी रोज ते टाकतात त्या स्वतः, आम्ही बघतो आहे ते रोज ते. पण असे अनेक उपक्रम ते करतायत. निश्चितच प्रत्येक गोष्टीची त्यांना या वृक्षप्रेमी आहेत ते, त्यांना झाडाचीबद्दल पण सखोल माहिती आहे. बरेचसे झाडं त्यांनी चांगले या ठिकाणी लावले आहेत. त्यांनी यापुढे असेच कार्यक्रम राबवावे. आम्ही सर्वजण मित्र म्हणून त्यांना कधीही सहकार्य करायला तयार आहे. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
छत्रपती संभाजीनगरहून KK news network.
याच्यावर स्प्रे कर बरं का, हे बघ फळं आले.
मेरा नंबर है.
न्यू लाईफ आहे का?
नाही नाही, एक तास.